तर मित्रांनो, राज्यस्तरावरती ज्या काही स्पर्धा होणार आहेत त्यामध्ये सहभाग घेण्यासाठी आम्ही सर्व नाशिकला जाण्यासाठी निघालो आहे. तर आपल्या मुंबईवरून राज्यस्तरासाठी जे पोरं निवडलेत तर ते सर्व आम्ही चाललो आहे. तर मस्त प्रकारे रिझर्वेशन केले होते आमच्यासाठी. तर आता आम्ही नाशिकला पोहोचलो इथे. तर आता इथून आपल्याला हॉस्टेलला जायचं आहे. तर त्यासाठी इथून बस अरेंज केली होती. तर आता आम्ही नाशिकवरून बसने जाणार आहे हॉस्टेलला. तर तुम्ही बघू शकतात इथे राहण्याची सर्व सोय केली आहे. आपल्या मुंबईच्या विभागातून जे काही खेळाडू आले तिथे त्यांची राहण्याची सर्व सोय इथं केली आहे. तर 2 दिवसाच्या मॅचेस होत्या आपल्या, तर त्यांचा आराम व्हावा त्यासाठी इथे राहण्याची सोय केली आहे. तर तुम्ही बघू शकतात हा माझा रूम आहे. तर इथं आम्ही 4 जणे राहणार आहेत. तर तुम्ही बघू शकतात आपला आजचा दिवस तर संपला इथे. तर आता निघालो आहे आम्ही मॅचेस खेळण्यासाठी. तर जिथे आपली राज्यस्तरीय स्पर्धा होणार होत्या ते लोकेशन इथून बरंच लांब होतं. तर त्यासाठी गव्हर्नमेंटनी ट्रॅव्हलर अरेंज केली होती. तर आता आम्ही सर्व निघालो आहे ट्रॅव्हलरमध्ये बसून. तर ट्रिपलाच चाललो आहे असं वाटतंय, सर्व एन्जॉय करत होते. तर आता आम्ही क्रीडा संकुल येथे आलो आहे. इथे सर्व राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहेत. तर आल्या आल्या खूप भूक लागली होती, तर आम्हाला नाश्त्यासाठी कुपन दिलेत. तर आता आम्ही नाश्ता करण्यासाठी चाललो आहे. तर आता तुम्ही बघू शकता तिथं सर्व विभागावरून विद्यार्थी आले होते. तर बरीच गर्दी झाली होती इथे. तर नाश्ता वगैरे करून झाला आणि आता इथे उद्घाटन सोहळा होता. तर खूप छान अशा प्रकारे लेझिमचं सादरीकरण होतं इथे. तर सर्व जे काही विभागावरून विद्यार्थी आले तिथे ते सर्व इथे उभे आहेत, कारण आता उद्घाटन झाल्यानंतर स्पर्धांना सुरुवात होणार आहे. तर तुम्ही बघू शकतात कबड्डीला सुरुवात झाली आहे. तर हा सेमीफायनल सामना होता मुंबई विभागाचा. तर खूप चांगल्या प्रकारे असा सामना चालू होता. दोन्ही टीम एकदम छान खेळत होत्या. तर इथे खो खोची मॅच चालू होती, आपल्या मुंबई विभागाची सेमीफायनल. तर खूप छान अशा प्रकारे सेमीफायनल जिंकलेत आपले मुंबई विभाग. तर यांची मॅच झाल्यानंतर मुलींचा सामना होणार होता, तर मग इथेच थांबलो होतो. तर बघू शकतात तुम्ही आता मुलींचा सामना चालू झाला इथे. तर मुली पण खूप चांगल्या अशा प्रकारे इथे खेळ दाखवत होत्या. त्यांचा टीम खूप एकदम मजबूत होती आपली मुंबई विभागाची. तर त्यांना हरवणं बाकी टीम्सला खूप अवघड जात होतं. तर तुम्ही बघू शकतात आपली टीम एकदम मस्त अशा प्रकारे खेळते. तर आपल्या टीम खो खोची जी टीम होती मुलींची, त्याचा प्रथम क्रमांक आला. त्यामुळे सर्व नाचण्यासाठी तयार झाले इथे. तर सर्व डान्स करत होत्या. तर झालं आता सर्व. माझी बुद्धिबळची मॅच होती, ही सेमीफायनल मॅच होती. यात जरा माझ्या बुद्धीचा बळ कमी पडलं, त्यामुळे माझा चौथा नंबर आला. तर आता इथे आपल्या मुंबई विभागाचे गर्ल्स आणि बॉईज या दोन्ही कॅटेगरीमधले प्लेयर फायनल मॅच खेळत होते इथे.
तर त्या दोघांचाही प्रथम क्रमांक आला आहे. आणि इथे धावण्याची स्पर्धा होती 100 मीटरची, तर आपल्या मुंबई विभागाचा तिसरा क्रमांक आला. तर सर्वच खेळांमध्ये आपले नंबर येत होते, तर क्रिकेटमध्ये तर यायलाच हवा. तर आपल्या मुंबई विभागाचा क्रिकेटमध्ये पण प्रथम क्रमांक आला आहे. तर सर्व एन्जॉय करत होते इथे.
सगळीकडे चालू आहे.
पोरांनी तर फार धुराळाच उडवून टाकला. तर आता बक्षीस समारंभ होणार होता, तर त्यासाठी आपले प्रमुख पाहुणे येणार होते. तर त्यांच्या आगमनासाठी ढोल पथक बोलवलं होतं. तर गुलालवाडीचं ढोल पथक होतं इथे त्यांच्या आगमनासाठी. तर मंगलप्रभातजी लोधा यांचे आगमन झालेले आहे. तर यांच्याच हस्ते आपले जे काही विद्यार्थी पात्र ठरलेत खेळाडू वृत्तीने, त्यांचं सर्वांचं इथे बक्षीस वितरणासाठी बोलवण्यात आलेलं त्यांना. तर आपली व्हॉलीबॉलच्या टीमचा पण प्रथम क्रमांक आलेला विभागावर, तर ते बक्षीस घेण्यासाठी गेले. आणि आपल्या क्रिकेटमध्ये पण प्रथम क्रमांक आलेलं, तरी ट्रॉफी आपल्याला भेटली आहे. तर बॅडमिंटनमध्ये पण प्रथम क्रमांक आला होता आपल्या विभागाचा. तर आता सर्व झालं आणि आपला बक्षीस समारंभ पण संपला होता. तर सर्व आम्ही निघालो आणि उद्या जायचे होते, मुंबईला निघायचं आहे. तर त्यासाठी आम्ही विचार केला आणि थोडा टाईमपास करण्यासाठी डीमार्टला आलो होतो. तर हे माझे दोन्ही रूममेट पण होते सोबत. तर यांना काय शॉपिंग करायची तर करा बोललो, कारण असं पण आता उद्या आपण मुंबईला जाणार आहे. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye guys.